नमस्कार मंडळी, मी सोनाली घवाळी, मी कोकणी मुलगी या यूट्यूब चॅनलवर तुमचं एकदा पुन्हा स्वागत. तर मित्रांनो, आज आहे पूजेचा दिवस आपला. तर आम्ही चाललो आता फुलं वगैरे घेऊन. तर शमू आहे माझ्यासोबत.
आणि तुझ्या टिळा
पूज फुलं वगैरे घेऊन होतो, हार वगैरे विणायचे आहेत आणि आता पूजा वगैरे बांधायची आहे. तर दाखवते खाली गेल्यावर कशी तयारी वगैरे आहे ती. भेटू पुढे.
स्वागतम. आणि तू
तर आम्ही आलो आता खाली. इकडे आता गेट वगैरे आहे. वातावरण एकदम भारी वाटते सकाळ सकाळचं, जबरदस्त वाटते एकदम. पक्ष्यांचा किलबिलाट मस्त. तर शमी, कसे वाटते आज पूजा आपली तर?
मस्त वाटतंय,
मग आज काय धमाल फुल
फुल धमाल. मला झोप आली.
झोपायचं ना, आज आपला झोपायचा दिवस नाही. हा इकडे गेट आहे समोर,
गेटला थोडं असं रांगोळी
हे रांगोळी वगैरे काढलं नाही एका पोरीने. इकडं लाइटिंग वगैरे आहे सर्व. तर मी काय तर इकडे तयारी चालू आहे आता पूजेची. पोरं पूजा बांधायला घेतला नाही. इकडे सागर बसलाय पूजा बांधायला. इकडे काका पण आलेले आहेत सकाळी सकाळी. इकडे पोरं आहेत पूजा बांधायला.
फोन करा मयाला मयाला काका आले पण खाली.
निघते साड लावतो.
इकडे तयारी चालू आहे पूजेची. इकडे बघा, हे तुळशीची पानं वगैरे लागतात पूजेसाठी. तर तयारी चालू आहे सर्व. हे घाणेकर आहे आपले.
अहो काका.
नमः. पंचामृते खाद्यनैवेद्यानं समर्पयामि. ओम प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, ब्रह्मणे स्वाहा, समानाय स्वाहा, मध्यमानि खाद्यनैवेद्यानं समर्पयामि.
रांगोळी काम चालू आहे.
एक फुल घ्यायचं, त्याला गंध अक्षरा लावा. गंध अक्षरा पुष्पान् सर्व दीर्घायुष्यवान भवन्तु.
प्रसादी चालू आहे. टोपात दाखव नाही बघ, टोपात दाखव. महाप्रसाद, पूजेचा प्रसाद जो असतो तो चालू आहे इकडे.
शुभ पुण्याय वरुणा देवताभ्यो नमः.
आणि इकडे पोरी रांगोळी वगैरे काढतायत.
ते बघ, त्या तुळशीचं पान आहे बघ मध्ये.
काय बघा.
हा, ठेवा तिथे जरा.
तेजूकडे मोबाईल आहे, तेजूच पकडणार आहे.
हा, मी येऊ शकत नाही.
तुळशी पत्राने त्या तामानातलं तीर्थ थोडं त्या ह्या तांब्यात घाला, पंचामृताच्या तामानातला.
तिकडे पूजा चालू आहे.
हा, थोडं भरायचं, बाकीच्या बाहेर देस, बाकीच्या बाहेर होता बांधावर. मांगल्य दानंग करी श्री सत्यनारायणाय नमः. आवाय मा प्रजापते नमः.
पोरं आपली तरुण पिढी, सगळे धडाडीचे कार्यकर्ते इकडे चहा प्यायला बसले आणि तेजू चहा देत आहे आता बघा.
इंद्र कर्मणे नमः, महाकर्मणे नमः, रुद्राय नमः, श्रीमते नमः, प्राणाय नमः, महेंद्राय.
इकडे काकांची पूजा वगैरे चालू आहे इकडे.
विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदरा सिंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ शिवमंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्नाकर तुझ तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभा शोभरा, चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ शिवमंगलमूर्ती, दर्शन ते मान कामना पूर्ती जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवर वंदना कळसोंड वक्रतुंड त्रिनयना सहस्रा माता वाटपाये सदना संकटे पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना जय देव जय देव जय मंगलमूर्ती व शिवमंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय देव. लवतवती विक्राळा ब्राह्मणी.
आम्ही आता रेडी होऊन आलोत इकडं खाली तळीवरती. आता महिलांचा हळदी कुंकू वगैरे आहे ते शम्या आहे सोबत आणि आम्ही चाललो आता खाली. असं भारी वातावरण वाटतं एकदम संध्याकाळचं, जबरदस्त. गाड्या वगैरे. तर आता चाललोय खाली. पूजा वगैरे झाली म मगाशीच, आरत्या वगैरे मगाशीच झालेल्या आणि आम्ही आता खाली चाललोय. तर दाखवते तुम्हाला खाली कितपत आणि काय मजा असणार आहे हळदी कुंकू वगैरे महिलांचं. म्हणजे एक भारी गावची फिलिंग आहे ना ती एकदम भारी. म्हणजे असे जे कार्यक्रम असतात ना गावाला ते असं करून म्हणजे एकदम बघून ना मन एकदम प्रसन्न होऊन जातं, एकदम भारी वाटतं एकदम गावाला. म्हणजे मुंबईला जे म्हणजे एवढं काय वाटत नाही काय असलं कार्यक्रम पूजा वगैरे, ज्या गावाला जे असतं ना त्यात खरंच खूप समाधान आहे. चला तर मग भेटू खाली, दाखवते तुम्हाला जरा नजारा खालचा.
शैल्याचा म्हणलं पाहिजे नवरा.
जरा बघा कसला भारी वाटतं एकदम, म्हणजे एकदम प्रसन्न वातावरण, शांत शांत एकदम भारी वाटते.
बायकांचं हळदी कुंकू ग.
हा हे बघू शकता इकडे इकडे पूजा आहे, इकडे बायका वगैरे आहेत इकडे हळदी कुंकासाठी.
चप्पल कुठं काढायच्या? इथे एक
इथे काढ केली.
काय हो? एवढे वर्ष आपण होते इंद्रधनु तो कधीच नाही. चोरी झाली रात्री तीन वाजता.
काय चोरलं नाही?
चोर आलेला.
हे हळदी कुंकू आहे महिलांचं. इकडे देवीची पूजा वगैरे झाली आहे. हे ती ही लाव ना, जा राहत नाही काय समय.
नाही राहत.
माचीस बॉक्स राहतो ना, किती वेळा लावली. बस इथे.
हा इकडे स्टेज आहे, संध्याकाळी इकडे कार्यक्रम आहे, नाटक आहे. अशी गाणी लागली ना की
नारायण हरी हरी रामकृष्ण गोविंद नारायण हरी हरी केशवा मुरारी पांडुरंगा.
घातल्यावर त्या सुट्ट्या केसांमध्ये कसं वाटत होतं, असं वाटत होतं की
गेट दिसतंय.
हं?
गेट
बघ आता.
आपण स्टेजवर पाठी जायचं.
आणि वाडीतील सर्व ग्रामस्थ आणि महिला मंडळ यांनी या ठिकाणी लवकरात लवकर उपस्थित राहायचं आहे. थोड्या वेळाने आपला जो कार्यक्रम आहे तो चालू करायचा आहे.
हळदी कुंकू संपलं.
त्यासाठी सर्वांनी लवकरात लवकर तळीवरती यायचं आहे, ही नम्र विनंती असेल.
हो, ठेवायच्या तिथं.
धन्यवाद.
थांब, नाही ते इकडे व्यवस्थित ठेवूया. थांब थांब,
पाठीमागं पाठीमागं चप्पल इथं नेतील.
नाही इथं ठेवूया, इथं कुठंतरी तिथे तिथं ठेवूया विहिरीच्या इथं.
नाटकं कोण पण घेईन तर मग.
ते आपण ही पूजा आपण कशासाठी करतो, म्हणजे ही पाणवठ्याची पूजा आपली सार्वजनिक म्हणजे वाडीची आमच्या, ते आपण ती पूजा ते कशासाठी करतोय, तर माझे वडील आहेत म्हणजे आपल्या ग्रुपमधील मा अनिल घवाळी, म्हणजे या मंडळाचे कार्यकर्ते, ते आपल्याला दोन शब्दात सांगणार आहेत म्हणजे आपण ही पूजा कशासाठी करतो वगैरे, काय त्याचं महत्त्व काय, म्हणजे पाणवठ्याची पूजा कशासाठी केली जाते, ते दोन मिनटं सांगतायत. तर तुम्हाला विचारते मी त्यांना महत्त्व काय, म्हणजे त्याच्या मागचं कारण काय.
ही पाणवटी पाणवठ्याची पूजा म्हणजे पारंपरिक आहे. म्हणजे आमच्या आजोबा पणजोबांपासून किंवा वडिलांपासून कमीत कमी तीस पस्तीस वर्षापासून ही प्रथा चाललेली आहे. आणि पाणवठ्याची पूजा म्हणजे कसं, हे पाणी पुरवठा कायम व्हायला हवा आपल्या समाजाला, आपल्या वाडीला, गावाला, याच्यासाठी पाणवठा कायम राहायला हवा, यासाठी आम्ही दरवर्षी ही सार्वजनिक पूजा देवाच्या ठिकाणी घालतो आणि त्यातून आम्हाला पाणी पुरवठा आजपर्यंत कधीही कमी पडलेला नाही. त्यामुळं आम्ही हे सगळं काम उत्साहानं करत असतो.
चालेल, अशी माहिती सांगितल्याबद्दल आमच्या प्रेक्षकांसाठी तुमचा धन्यवाद. मंडळ आपला आभार आहे. कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करा.
फॉलो करा.
तर असंच आपल्याला आपल्या व्हिडिओला लाईक करत राहा, कमेंट करत राहा, शेअर करत राहा. पुन्हा भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.